मी भारतीय बौद्ध महासभेचा परतूर तालुका अध्यक्ष रामचंद्र बाबूराव पानवाले. आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या मार्फत या ठिकाणच्या तालुक्यातील उपासकांना, उपासिकांना आव्हान करण्यात आलं होतं की महाबोधी महाविहार बोधगया हे तुम्हा आम्हा सर्वांचं, जगातल्या सर्व बौद्ध बौद्धांचं एक पवित्र स्थान आहे. दरवर्षी लाखो लोक या देशामध्ये बाहेरच्या विदेशातून येतात, थायलंडमधून येतात, अमेरिकेमधून येतात, रशियामधून येतात, श्रीलंकेतून येतात, अफगाणिस्तानातून, अनेक देशातून बौद्धिस्ट या ठिकाणी येतात. ते केवळ या देशातल्या भगवान बुद्धाला नतमस्तक होण्यासाठी येतात. परंतु या महाबोधी विहाराची जी अवस्था आहे ही तुम्हा आम्हाला चांगल्या तऱ्हेने माहीत आहे की या ठिकाणचा जो कायदा आहे, जो बिहार सरकारने या ठिकाणी निर्माण केलेला आहे एकोणीसशे सत्तेचाळीस साली, तो तो अतिशय अतिशय अन्यायकारक आहे. या कायद्यानुसार हे जे बौद्ध विहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात नाही. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, जर मस्जिद असेल तर मस्जिद ही मुस्लिमांच्या ताब्यात असते, मंदिर असेल तर हिंदूंच्या ताब्यात असतं, जर चर्च असेल तर ख्रिश्चनांच्या ख्रिश्चनांच्या ताब्यात असतं, सिनेगॉग असेल तर पारशांच्या ताब्यात असेल, गुरुद्वारा असेल तर शिखांच्या ताब्यात असेल. परंतु इथं परिस्थिती कशी आहे? मेरे अंगणे में तुम्हारा क्या काम है? अरे आमच्या मंदिरामध्ये तुमचं काय काम? तुम्ही त्या ठिकाणी जे वैदिक पद्धतीने या ठिकाणी पूजा अर्चा सुरू केलेली आहे, या ठिकाणी तुम्ही जे कर्मकांड सुरू केलेलं आहे हे भगवान बुद्धाच्या तत्त्वज्ञानाला विरोध करणार आहे. या ठिकाणी तुम्ही वैदिकांनी भगवान बुद्धाच्या विचारांची, त्यांच्या उपदेशांची आणि त्यांच्या धर्माची या ठिकाणी तुम्ही थट्टा लागली लावलेली आहे. आणि ही थट्टा, हे अतिक्रमण, हा जुलूम या ठिकाणी संपवण्यासाठी या ठिकाणी बारा फेब्रुवारीपासून दी बुद्धिस्ट फोरमच्या वतीनं महाबोधी गया या ठिकाणी पन्नास भिक्खूंनी आमरण उपोषण त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आज उपोषणाचा पंचवीसावा किंवा तिसावा दिवस असेल तर या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारचं संरक्षण देण्यात आलेलं नाही, त्यांची कुठेही विचारपूस या ठिकाणी होताना दिसत नाही. आणि आपला जो मीडिया आहे तो मीडिया या ठिकाणी भांडवलदारांचा हस्तक झालेला आहे. गोरगरिबांच्या, उपेक्षितांच्या आणि अल्पसंख्याकांच्या बातम्या द्यायला या प्रसारमाध्यमांना या ठिकाणी त्यांना योग्य वाटत नाही. खरा तर प्रश्न असा आहे, हा प्रश्न महाबोधी विहाराचा जो प्रश्न आहे तो केवळ भारताचाच प्रश्न नाही तर हा जागतिक प्रश्न आहे. कारण हे जे महाविहार आहे, युनेस्कोने याला काय केलेलं आहे, वर्ल्ड हेरिटेजचं या ठिकाणी स्थान दिलेलं आहे. आणि वर्ल्ड हेरिटेजमध्ये भारत सरकारला बी आणि बिहार सरकारला देखील हस्तक्षेप करता येत नाही, कारण त्याचे कायदे एवढे कडक आहेत युनेस्कोचे की त्या ठिकाणी तुम्हाला तिथली वीट जरी हलवायची असेल तर तुम्हाला युनेस्कोची परवानगी घेत घेत घ्या घ्यावी लागते. परंतु पाशवी बहुमताच्या जोरावर तुमचं सरकार, तुमच्या अधीनस्थ असणारं बिहार सरकार नितीश कुमारचं या ठिकाणी या बुद्धविहाराचं काय करत आहे, तर या ठिकाणचं विडंबन करत आहे. त्याचा म्हणजे त्याचं अस्तित्व पुसण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. येणाऱ्या पिढीला भगवान बुद्धाचं बुद्धविहार कुठं आहे हे सुद्धा या ठिकाणी कळणार नाही. महाबोधी विहाराच्या सर्वप्रथम जर भेट कोणी घेतली असेल तर अनागारिक धम्मपाल यांनी घेतलेली आहे. ते कुठून आले? श्रीलंकेमधून आले. ज्यावेळेस त्यांनी भगवान बुद्धाच्या धम्माचा स्वीकार केला आणि त्यांना असं वाटलं की या महान धम्माच्या उद्गात्याचं आपण या ठिकाणी नतमस्तक झालं पाहिजे, म्हणून ज्यावेळेस ते भारतातून श्रीलंकेतून भारतात आले, बौद्धगयेत गेले, तर त्यांना बुद्धगयेचं जे महाविहार होतं, ज्या ठिकाणी भगवान बुद्धाला संबोधी प्राप्त झालेली होती, ज्या ठिकाणी ज्ञान प्राप्त झालेलं होतं, ते त्या ते ठिका ते ठिकाण त्यांना सापडत नव्हतं. कारण आजूबाजूला सगळं जंगल वाढलेलं होतं, बोराट्या वाढलेल्या होत्या. अक्षरशः अनागारिक धम्मपाल यांना त्या ठिकाणच्या काट्या कुपाट्या बाजूला काढून महाविहार ते शोधावं लागलेलं होतं. कारण ते शे जे विहार होतं ते शे शैववंशीयांच्या ताब्यात होतं, शैव मठाच्या ताब्यात होतं. आणि अनागारिक महाग धम्मपाल यांना त्या ठिकाणी खूप त्रास झाला, त्यांना मारहाण करण्यात आली, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. हे सगळं झालं तरी त्यांनी हार मानली नाही आणि त्यांनी त्या ठिकाणी भगवान बुद्धाचं जे महाविहार आहे ते या ठिकाणी सर्वांसमक्ष या ठिकाणी आणण्याचं काम केलं. मी सर्वात जास्त मोठं श्रेय देतो भगवान आपल्या अनागारिक धम्मपाल आणि दुसरे आमचे कनिंगहॅम. कनिंगहॅमने देखील या देशामध्ये जेवढेही बौद्ध विहार आहेत, जेवढेही स्तूप आहेत, अजिंठा असेल, वेरूळ असेल, अशा प्रकारच्या अनेक लेण्या ह्या ज्या दुर्लक्षित करून ठेवल्या होत्या त्या सर्व बाहेर आणण्याचं काम कनिंगहॅमने केलेलं आहे. कनिंगहॅमच्या या बौद्ध धर्मावर देखील अनंत उपकार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा भगवान बुद्ध जगाला दिसू शकले. आज हे आंदोलन परतूर तालुक्यातून सर्व उपासकांच्या वतीने आज या ठिकाणी सुरू आहे. आणि आमची अशी मागणी आहे की हा जो जुलमी ॲक्ट आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा, ज्यामध्ये अनुच्छेद तेरा आहे, पंचवीस आहे आणि सव्वीस आहे, असं तुम्हाला कधीही कुठेही पाहायला मिळणार नाही की ज्या ठिकाणी अर्धे ट्रस्टी हे ब्राह्मण आहेत आणि अर्धे ट्रस्टी हे मुस्लिम आहेत, किंवा अर्धे ट्रस्टी हे ख्रिश्चन आहेत आणि अर्धे ट्रस्टी हे ब्राह्मण आहेत.
असं तुम्हाला कुठे पाहायला मिळणार नाही. पण बुद्धगयेत मात्र ब्राह्मणांनी मात्र त्या ठिकाणी मिळणाऱ्या डॉलरसाठी, त्या ठिकाणी मिळणाऱ्या अयनसाठी, त्या ठिकाणी मिळणाऱ्या रुबलसाठी हा जगाचा जो पैसा आहे, बुद्धिस्ट राष्ट्र अत्यंत श्री श्रीमंत राष्ट्र आहेत. चायना, जपान ही अतिशय प्रगत राष्ट्र आहेत आणि या प्रगत राष्ट्रातून येणारा पैसा ढापण्यासाठी ढोंग करून ह्या पाखंडी ब्राह्मणांनी त्या ठिकाणी बुद्धगयेचा ताबा मिळवलेला आहे. आणि हा ताबा मिळ हटवण्यासाठी आणि बुद्धगयेला या ठिकाणी पुनश्च एकदा मुक्ती मिळवून देण्यासाठी आम्ही स तुम्ही आम्ही सर्व या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. आमच्या शेवटच्या श्वासा श्वासापर्यंत आमचा हा लढा तीव्रपणे सुरू राहील. जय भीम, जय प्रबुद्ध भारत.
आज या ठिकाणी परमपूजनीय गौतम बुद्धांच्या ज्ञानप्राप्ती स्थळाच्या हस्तांतरणाच्या संदर्भात या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या परतूर शाखेच्या वतीनं हे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या आंदोलनाच्या निमित्तानं शासनानं निश्चितपणानं एकोणीसशे त्र्याण्णवला सुद्धा शहाऐंशी दिवस या प्रश्नाच्या संदर्भात त्या ठिकाणी उपोषण झालं. वारंवार बौद्ध समाजाचा या स्थळाच्या बाबतीमध्ये सतत शासनाकडं पाठपुरावा चालू आहे आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टीचा विचार करता बिहार सरकारनं एकोणीसशे एकोणपन्नासचा हा कायदा रद्द करून हे पवित्र स्थळ ज्या बौद्ध समाज जगातून त्या ठिकाणी ज्यांची आस्था आहे त्या ठिकाणी उपस्थित राहतो ते स्थळ बौद्ध समाजाच्या स्वाधीन केलं पाहिजे. यासाठी हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर या ठिकाणी चालू आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शासनाला असं आव्हान आहे की निश्चितपणानं आपण याच्यात तात्काळ त्या ठिकाणी तोडगा काढून हे पवित्र स्थळ बौद्धांच्या स्वाधीन त्या ठिकाणी करावं, अन्यथा हा बौद्ध समाज या ठिकाणी तीव्र बौद्ध समाजाचा तीव्र रोष शासनाला त्या ठिकाणी सहन करावा लागेल. धन्यवाद. जय भीम.
बुद्धगया येथील महाबोधी विहार हे सातत्यानं आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आज ह्या सरकारने हे केलेलं आहे. त्याच्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आज अख्ख्या महाराष्ट्रभर उद्या दिनांक बा बारा तारखेला बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जालना जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोठं एक आंदोलन उभा राहणार आहे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशान्वये. तर मी परतूर तालुक्यासह जालना जिल्ह्यातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना आवाहन करू इच्छितो की बारा तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या प्रमाणात आपलं आंदोलन उभा राहणार आहे. ह्या आंदोलनाला जास्तीत जास्त सहकार्य करून सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं, जेणेकरून ह्या सरकारला जाग येईल. कारण सरकार कोणतंही असलं तर टार्गेट मात्र आपणच आहेत. एवढं शांततेच्या मार्गाने आंदोलन करणारे बौद्ध बांधव आपले हे भीमा कोरेगाव असो किंवा बोधगयाचं आंदोलन असो, यांना फक्त निमित्त पाहिजे. बौद्ध कार्यकर्त्यांना धारेवर धरून यांना कॉम्बिंग ऑपरेशन करून बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्यांना टॉर्चर करण्याचा प्रयत्न ह्या सरकारचा आहे. परंतु मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा कार्याध्यक्ष या नात्याने आवाहन करू इच्छितो की आमचा संयम बघू नका तुम्ही सरकार. आज भारतीय बौद्ध महासभा असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, एक संयमाने आणि शांततेनं आंदोलन करतोय आम्ही. आमचा संयम बघू नका. आमचं आव्हान आहे तुम्हाला, बोधगया येथील बौद्ध महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या, भिक्खू संघाच्या ताब्यात द्या आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन थांबलेलं थांबवा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
सर्वप्रथम मी बोलता महाराष्ट्राचे मनापासून आभार मानतो.
आजच्या या कार्यक्रमाला
आज भारतीय बौद्ध महासभेच्या परतूर शाखेच्या वतीने आज इथे एक दिवसीय धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. हे धरणे आंदोलन आमच्या महाबोधी बौद्ध विहार बोधगया येथील ब्राह्मणांचा जो अतिक्रम चालू आहे ते ब्राह्मणांचा अतिक्रम हटवण्यासाठी देशभर हे आंदोलन सुरू आहे.
आणि थोड्याच वेळात आपण या ठिकाणी जो निवेदनाचा कार्यक्रम आहे, हे निवेदन आपण
मी बिहार सरकारला व येथील केंद्र सरकारना विनंती करतोय की बौद्धांचा संयम आपण पाहू नाही, आपण तात्काळ हे बौद्ध विहार म्हणजे तिथलं बौद्ध विहारामधले जे अतिक्रम आहे, जे बामणीकरण तिथं झालेलं आहे, जे कर्मकांड तिथं चालू आहे, ते कर्मकांड त्यांनी काढून याचं ह्या पुरा बौद्ध विहाराचा ताबा हे बौद्ध समाजातील बौद्ध भिक्खूंकडे देण्यात याव्या, एवढीच मी सन ऑफ आंबेडकर ग्रुपच्या वतीने विनंती करतोय.
आपल्या एस डी एम साहेबांना देणार आहोत. आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित पूजनीय भंते शांतिरत्न रांजणी यांचं देखील या ठिकाणी मार्गदर्शन आपल्याला होणार आहे.
धन्यवाद.